नमस्कार मित्रांनो, एक मुस्लिम देश स्वतःच्या इंटरेस्टसाठी आणि स्वतःच्या पैशाने एक hindu मंदिर बनवण्याचा निर्णय घेतो आणि त्यासाठी लागणारी जागासुद्धा एक अट ठेवून लीजवर देतो. आणि ज्यावेळेस या मंदिराचे बांधकाम चालू होते त्यावेळेस अनेक अशा चमत्कारिक घटना घडतात, ज्यामुळे ह्या घटना पाहून त्या देशातले नागरिकसुद्धा आश्चर्यचकित होतात. हा कोणता मुस्लिम देश आहे आणि या देशामध्ये मंदिर बांधताना अशा कोणकोणत्या घटना घडल्या आणि कोणत्या अटीवर या देशाने मंदिरासाठी जागा दिली. नमस्कार मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण विषयाची माहिती पाहणार आहे. मी किशोर आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, हा देश म्हणजेच यु ए ई. या देशाची राजधानी आहे अबुधाबी. या देशाचे सगळ्यात मोठे शहर आहे दुबई. या देशाचे सध्याचे पी एम आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखदूम आणि राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल निहान आणि ह्या देशाची अधिकारिक भाषा आहे अरबी. यु ए ई या देशाने त्यांच्या दोन हजार एकतीसपर्यंतच्या आखलेल्या पर्यटन नीतीच्या अंतर्गत हा निर्णय घेतलेला आहे. दोन हजार पंधरामध्ये पी एम नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस या देशाला भेट दिली त्यावेळेस या देशाने मंदिरासाठी जागा लीजवर देण्याचा निर्णय घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची धार्मिक पर्यटनाची जी संकल्पना आहे हीच संकल्पना यु ए ई आपल्या स्वतःच्या धर्तीवर राबवताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. मित्रांनो, या मंदिराचे शिलान्यास आणि या मंदिराचे भूमिपूजन दोन हजार अठरामध्ये पी एम नरेंद्र मोदीद्वारा करण्यात आला. मित्रांनो, यु ए ई या देशाने मंदिरासाठी जागा देण्यासाठी अट कोणती घातली माहिती आहे का? तर ही अट अशी होती की जोपर्यंत आकाशामध्ये सूर्योदय होत राहील तोपर्यंत ही जागा मंदिर ट्रस्टकडे राहील. ही अट सर्व hindu धर्मियांना गौरवान्वित करणारी अशी होती. मित्रांनो, यु ए ईची राजधानी असलेल्या अबुधाबी या शहरापासून अवघ्या तीस मीटर अंतरावर असलेल्या अल वाकबा या ठिकाणी या मंदिराची निर्मिती करण्यात येत आहे. बाप्स म्हणजेच swami Narayan संस्था या संस्थेकडे या मंदिराच्या निर्माणाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, बाप्स या संस्थेने गुजरातच्या गांधीनगरमध्ये आणि दिल्लीच्या अक्षरधाम मंदिराचे निर्माण केलेले आहे. हे मंदिर कसे असणार आहे याच्याबद्दल मित्रांनो आपण माहिती पाहूया. मित्रांनो, हे मंदिर नागर शैलीमध्ये बनवले जाणार आहे. या मंदिरामध्ये गर्भगृह, दुसरा स्तर आणि तिसरा स्तर असे तीन भाग राहणार आहेत आणि तिसऱ्या स्तरावर एकशे आठ फूट उंच शिखर बांधण्यात येणार आहे आणि गर्भगृहामध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना केल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, हे मंदिर अबुधाबीच्या वाळवंटामध्ये बनवण्यात येत असल्याने या मंदिराच्या अवतीभोवती जवळपास एकशे पन्नास सेन्सर बसवण्यात आलेले आहेत. आणि या सेन्सरचं काम काय आहे? या सेन्सरचं काम आहे की त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढेही भौगोलिक घटना होणार आहेत किंवा भूकंप किंवा इतर वाळवंट वाळवंटामध्ये असलेले जे वादळं यांचा अगोदरच अलर्ट देणे यासाठी या एकशे पन्नास सेन्सरची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या राम मंदिरामध्ये प्रार्थना हॉलसोबतच एक प्रदर्शनी हॉल आणि एक सिनेमा हॉलसुद्धा ठेवण्यात येणार आहे. आणि हे कशासाठी? जगभरातून येणाऱ्या सर्व राम भक्तांसाठी आणि सर्व भाविकांसाठी त्यांना hindu संस्कृतीची आणि भारतीय संस्कृतीची माहिती मिळावी यासाठी हा प्रदर्शनी हॉल आणि सिनेमा हॉल या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. मित्रांनो, हे मंदिर बनवण्यासाठी जवळपास नऊशे करोड रुपये खर्च येणार आहे. मित्रांनो, या मंदिराचा जो बाह्य भाग आहे हा राजस्थानच्या लाल पाषाणाने, तर जो अंतर्भाग आहे हा पांढऱ्या इटालियन मार्बलद्वारे बनवण्यात येणार आहे. मित्रांनो, आता आपण हे पाहूया की ह्या मंदिराचे बांधकाम करत असताना अशा कोणकोणत्या अद्भुत घटना घडल्या. सामान्यतः अबुधाबीमध्ये बांधकाम करत असताना तिथे संपूर्ण वाळवंट असल्यामुळे एका बांधकामासाठी किंवा एवढ्या मोठ्या वास्तूसाठी जर आपण बांधकाम करतोय तर त्यासाठी एक सॉलिड स्ट्रक्चर असण्यासाठी जवळपास नव्वद मीटरपर्यंत खोदकाम करावे लागते. त्यामुळे बांधकामाचा खर्च वाढतो. परंतु बांधकामाच्या मजबूतीसाठी आणि केलेले बांधकाम टिकवण्यासाठी हा खर्च करावाच लागतो. आणि ह्या मंदिराच्या बांधकामामध्ये मित्रांनो, ज्या ठिकाणी या मंदिरासाठी जागा देण्यात आलेली होती त्या ठिकाणी काही फूट अंतरावरच सॉलिड रॉक स्ट्रक्चर सापडले, ज्यामुळे हा नव्वद मीटरपर्यंत खोदकाम करण्याचा खर्च वाचला. हे एक मोठं आश्चर्य होतं, कारण या भागामध्ये मित्रांनो जवळपास नव्वद मीटरपर्यंतसुद्धा सॉलिड रॉक स्ट्रक्चर आढळत नाही. परंतु मंदिराचे बांधकाम करत असताना काही फूट अंतरावरच सॉलिड रॉक स्ट्रक्चर आढळले. ही एक आश्चर्याची बाब होती, कारण की ही जी जागा होती ही स्वतः अबुधाबीच्या गव्हर्नमेंटने जी जागा दिली ती जागा मंदिराला घ्यावी लागली. कारण कोणती जागा निवडायची ही चॉईस मंदिर बांधकाम करणाऱ्यांकडे किंवा मंदिर ट्रस्टकडे हा ही चॉईस नव्हती किंवा हा ऑप्शन नव्हता. यु ए ई सरकारने जी जागा दिली ती जागा मंदिर ट्रस्टला घ्यावी लागली आणि त्या घेतलेल्या जागेवर किंवा मिळालेल्या जागेवर अशा प्रकारे रॉ सॉलिड रॉक स्ट्रक्चर सापडणे ही एक आश्चर्याची बाब होती. आणि या ठिकाणी सॉलिड रॉक स्ट्रक्चर आढळल्याने जो खर्च हे नव्वद मीटरपर्यंत खोदकाम करून वाळू काढण्याचा जो खर्च होता तो खर्च मंदिराचा वाचला. या अबुधाबीच्या वाळवंटामध्ये वाळूमध्ये सल्फर आणि क्लोरीनचे प्रमाण खूप मोठे असते. हे सल्फर आणि क्लोरीन अक्षरशः ट्रकाने वाहून काढावे लागतात. परंतु ज्या ठिकाणी या मंदिराला जागा भेटली होती त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये स त्या वाळूमध्ये क्लोरीनचे आणि सल्फरचे प्रमाण अगदी नगण्य होते. ही सुद्धा एक आश्चर्याचीच बाब होती. त्यामुळे हा सुद्धा खर्च मंदिराचा वाचला. त्यामुळे ह्या घटना पाहून स्वतः यू ए ईचे त्या स्थानिक नागरिकसुद्धा आश्चर्यचकित होते, कारण की एक ह्या ठिकाणी रॉक सॉलिड रॉक स्ट्रक्चर सापडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच ठिकाणी वाळूमध्ये क्लोरीन आणि सल्फरचे प्रमाण एकदम नगण्य आढळले. मित्रांनो, आता आपण हे पाहूया की यु ए ई सारखा एक मुस्लिम देश मंदिर का बांधत आहे. यामागं मित्रांनो काही कारणं आहेत. हे मंदिर बांधण्यामागं यू ए ईचा नक्की हेतू काय आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, दररोज यू ए ईमध्ये जवळपास बत्तीस लाख बॅरल एवढ्या कच्च्या तेलाचे उत्पादन केले जाते. संयुक्त राष्ट्र अमिरात म्हणजेच यु ए ई या देशाची जवळपास त्रेचाळीस पर्सेंट अर्थव्यवस्था ही तेल आणि गॅसच्या उत्पादनावर अवलंबून आहे. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये मोठ्या प्रमाणावर अस्थिरता निर्माण झाल्यामुळे यू ए ईच्या अर्थव्यवस्थेला जवळपास एक पर्सेंटचा झटका बसला. ही जी एक पर्सेंटची घट यू ए ईच्या अर्थव्यवस्थेमध्ये झाली होती, या झालेल्या घट घटीमुळे यू ए ईचे राज्यकर्ते आणि अर्थतज्ज्ञ हे विचारात पडले. यू ए ईच्या अर्थव्यवस्थेमध्ये झालेली एक टक्क्याची घट आणि ह्या घटीमुळे विचारात पडलेले त्यांचे राज्यकर्ते आणि अर्थतज्ज्ञ यांच्या संपूर्ण विचारांती आणि त्यांच्या असे निष्कर्षास आले की सध्या संपूर्ण जगातील संपूर्ण देश हे पेट्रोल डिझेलवरची आपली निर्भरता कमी करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. स्वतः आपल्या भारतामध्ये सुद्धा आपली पेट्रोलवरची निर्भरता कमी करण्याचे प्रयत्न भारत सरकार करत आहे. यामुळे यू ए ईच्या ही गोष्ट ध्यानात आली की केवळ कच्च्या तेलाच्या उत्पादनावर विसंबून राहता येणार नाही. त्यासाठी मित्रांनो यू ए ईने पर्यटनावर भर देण्यासाठी दोन हजार एकतीसपर्यंतसाठी एक पर्यटन नीती आणली आणि या पर्यटन नीतीसाठी जवळपास त्यांनी शंभर लाख कोटी रुपयांचा निधी आवंटित केला. यु ए ईच्या याच पर्यटन नीतीच्या अंतर्गत धार्मिक पर्यटनासाठी यु ए ईने दोन हजार सहाशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा फंड राखीव ठेवला आणि या फंडमधूनच हे या मंदिरासाठी सुद्धा फंड देण्यात आलेला आहे आणि इतर धार्मिक पर्यटनावर सुद्धा यु ए ई भर देत आहे. मित्रांनो, यु ए ईमध्ये जवळपास तीस लाख भारतीय राहतात आणि जगभरातून यु ए ईमध्ये दरवर्षी जवळपास दीड मिलियन पर्यटक फिरायला येतात. यामध्ये भारतीयांची संख्या खूप मोठी आहे. ही गोष्ट विचारात घेऊनच यू ए ईने आपल्या धार्मिक पर्यटनामध्ये ह्या hindu मंदिराचा समावेश केला आहे. अर्थात हा समावेश करण्यामध्ये ह्या देशाचा स्वतःचा इंटरेस्टसुद्धा इन्क्लूड आहे. त्यामुळे यू ए ईने त्यांच्या देशामध्ये एक hindu मंदिर बनवण्याचा निर्णय घेतला. शिवाय यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विदेश नीतीचाही मोठा वाटा आहे, ज्यामुळे या एका मुस्लिम देशामध्ये आज ram mandir होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.